दोन हजार एकोणवीस साली एकमेकांना भिडवण्यात अपयशी ठरलेले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आता जी आरच्या माध्यमातून नवी राजकीय चाल खेळली आहे. फक्त ओबीसी मराठा समाजापुरतं मर्यादित न ठेवता बंजारा वंजारी आदिवासी बंजारा समाजातही वाद पेटवण्यात आला आहे, असा गंभीर आरोप वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी केला आहे. आता हा निर्णय सरळ ओबीसी समाजाच्या हातात आहे. ओबीसी मतदार प्रामाणिक राहतील का, हा पुढील राजकीय समीकरण ठरवणारा प्रश्न ठरत आहे. अकोल्यात ओबीसी समाजाच्या उपोषण मंडपाला भेट देताना माध्यमाशी बोलताना प्रकाश आंबेडकर यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
मी असं म्हणेन की जे देवेंद्र फडणवीस यांना दोन हजार अठरा एकोणीसमध्ये साध्य करता आलं नाही एकमेकाला भिडवण्याचं, त्यांनी जी आरच्या मार्फत आता एकमेकाला भिडवलेलं आहे. नुसतं ओबीसी आणि मराठा समाज यांना भिडवलेलं नाही, तर त्याच्याच बरोबर बंजारा वंजारी असाही वाद लागला त्या जी आरमुळे, आणि दुसऱ्या बाजूला बंजारा आदिवासी असाही वाद लागला, अशी असणारी परिस्थिती. तेव्हा चाणक्य नीती अत्यंत चांगल्या पद्धतीने देवेंद्र फडणवीस यांनी राबवली असं.
तर काय वाटतं यातून?